आवे मरिया, आवे मरिया, आवे मरिया. आज पवित्र मरियेच्या नोवेनाचा तिसरा दिवस आणि आजचा विषय आहे मरियेने आपल्या आशेत इतरांना सहभागी केले. परमेश्वराचा आत्मा माझ्यावर आला आहे आणि दीनास शुभवार्ता देण्यासाठी त्याने मला अभिषेक केला आहे. अशा शब्दामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताने नाझरेथ ह्या ठिकाणी आपल्या सेवा कार्याचा प्रारंभ केला आणि त्यांनी जे सांगितलेलं आहे त्या सर्वांमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा दडलेला आहे की सर्व मानवजातीचं तारण व्हावं, सर्वांना सत्याची ओळख प्राप्त व्हावी आणि त्याद्वारे सर्वत्र आनंदी आनंद पसरावा, त्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त ह्या जगामध्ये अवतरलेला होता. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधू भगिनीनो, क्रिकेट जगतातील एक नामवंत असं नाव नवज्योत सिंग सिद्धू एक दिवस मदर तेरेसा ह्यांच्या आश्रमाला भेट देण्यासाठी गेले होते आणि त्या ठिकाणी त्यांनी मदरसमोर 10,000चा चेक ठेवला. मदरनी तो चेक पाहिला, त्यांच्या चेहऱ्यावरती स्मित झळकलं. त्यांनी हळूच नवज्योत सिंग सिद्धू ह्यांच्या खांद्यावरती हात ठेवला आणि त्यांना सांगितलं, My son, thank you very much, but I want to tell you, can you spend 1 hour with us? Can you go around and see our work? Can you help us for 1 hour? म्हणजे आमच्यावर तू एक तास राहू शकशील, आमचं कार्य पाहू शकशील, आम्हाला मदत करू शकशील? काहीशा निराश चेहऱ्यानेच नवज्योत सिंग सिद्धू सांगतात, मी पुढे सरसावलो आणि कार्य बघितलं. अंतःकरणामध्ये एक आनंदाची उसळी आली आणि मी प्रत्यक्ष एक तासभर नव्हे तर तो संपूर्ण दिवस त्या ठिकाणी काम केलं. ते 10,000 रुपये देण्यामधला जो आनंद होता त्यापेक्षा एक दिवस काम करण्यामधला आनंद मी प्रत्यक्ष त्या ठिकाणी अनुभवला. माणूस जीवनामध्ये जे काही करत असतो ते कशासाठी करत असतो? मानवी जीवनाचं सार्थक नक्की कशामध्ये आहे? संत पॉलने आजच्या पहिल्या वचनामध्ये थेस्सलनीकाकरास पत्र ह्यामध्ये लोकांना मार्गदर्शन केलेलं आहे. त्यावेळच्या त्या लोकांची समस्या काय होती? प्रभू येशू ख्रिस्ताचं पुनरागमन लांबणीवर पडत होतं. ज्या लोकांनी प्रभू येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवला होता अशी बरीचशी लोक पडद्याआड जात होती. अशा आपल्या झोपी गेलेल्या माणसांविषयी काय नक्की होणार आहे अशा प्रकारची चिंता थेस्सलनीका येथील लोकांना भेडसावत होती आणि म्हणूनच त्या ठिकाणी संत पॉल त्यांना धीर धरून सांगतो, भिवू नका.
नक्कीच प्रभू येशू ख्रिस्त येणार आहे आणि तोपर्यंत जे लोक जिवंत असतील त्यांना देखील दर्शन घडेल आणि जे मृतावस्थेत असतील त्यांचं देखील पुनरुत्थान होऊन त्यांना देखील प्रभूचं दर्शन घडेल. ह्या शब्दांनी आपल्याला काय नक्की सांगण्यात आलेलं आहे की माणसाच्या जीवनातला आनंद त्याच्या मरणापर्यंतच टिकत नसतो, त्या पलीकडे सुद्धा आनंद आहे. त्या स्वर्गीय आनंदाकडे माणसाने आपली नजर लावली पाहिजे. प्रभू येशू ख्रिस्त नाझरेत ह्या ठिकाणी आला. त्या ठिकाणी जे काही घडलं त्याविषयीचं वर्णन आजच्या शुभवर्तमानामध्ये आपल्यासमोर सादर करण्यात आलेलं आहे आणि त्या वर्णनामध्ये एकूण 4 टप्पे आपल्याला पाहायला मिळतात. पहिला टप्पा की प्रभू येशू ख्रिस्त आपल्या परिपाठाप्रमाणे सभास्थानामध्ये गेला. ज्या नाझरेतात तो लहानाचा मोठा झाला होता तेथील सभास्थानामध्ये आपल्या परिपाठाप्रमाणे गेला. ह्याचा अर्थ अगदी बालपणापासून मोठा होईपर्यंत तो नेहमी त्या नाझरेत ह्या ठिकाणी जायचा. त्याद्वारे एक महत्त्वाचा संदेश आपल्याला देण्यात आलेला आहे. बालपणापासून आपल्याला जी श्रद्धा मिळालेली आहे त्या श्रद्धेचा आनंद आपल्याला टिकवता आला पाहिजे. ती श्रद्धा आपल्याला वाढवत आणि विकसित करत राहता आलं पाहिजे. प्रभू येशू ख्रिस्ताने नुसती ती श्रद्धा विकसित होत असल्याचं वाचन करून दाखवलं नाही, तर ते वाचन, ते भाकीत, ती भविष्यवाणी आपल्या जीवनामध्ये प्रत्यक्षात पूर्णत्वास जाणार आहे अशा प्रकारचं वक्तव्य केलं. म्हणून दुसऱ्या टप्प्यामध्ये ह्या वाचनाचं स्पष्टीकरण त्याने दिलेलं आहे. जे काही यशया संदेष्टाने भाकीत म्हणून केलेलं होतं ते प्रत्यक्ष प्रभू येशू ख्रिस्ताने करून दाखवलं की आंधळ्यांना दृष्टीचा लाभ व्हावा, त्याने दृष्टी दिली आणि जे ठेचले जात आहेत त्यांना मुक्त करावं, कितीतरी लोकांना मुक्त केलं. जे तुरुंगात आहेत त्यांची देखील सुटका व्हावी आणि सर्व लोकांना परमेश्वराच्या कृपाप्रसादाच्या वर्षाची घोषणा व्हावी, ती घोषणा देखील त्यांनी केलेली आहे की स्वर्गाचं राज्य जवळ आलेलं आहे, पश्चाताप करा आणि सुवार्तेवर विश्वास ठेवा. ह्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या एकंदरीत कार्याला कोणता प्रतिसाद मिळाला? दोन टप्प्यामध्ये हा प्रतिसाद आपल्याला समजून घेता येईल. पहिला टप्पा होता की जी कृपावचनं त्याच्या मुखातून बाहेर पडत होती ती ऐकून लोक त्याचे वाहवा करू लागली. परंतु ज्या वेळेला त्याने अधिक स्पष्टीकरणार्थ सांगितलं की संदेश त्याचा स्वीकार त्याच्या स्वतःच्या देशामध्ये होत नाही, त्यावेळेला कुठेतरी त्यांना थोडासा राग आला आणि जे गाव त्या डोंगर कठाडीवरती वसलेलं होतं तेथून ते त्याला कड्यावरून लोटून देणार होते. इथपर्यंत त्यांचा राग वाढत गेला.
काय नक्की दडलेलं आहे ह्या दोन प्रकारच्या प्रतिसादामध्ये? काही गोष्टी ऐकायला छान वाटत असतात, परंतु जेव्हा प्रत्यक्ष कृतीत उतरविण्याची वेळ येत असते तेव्हा आपल्याला त्या फार कठीण वाटत असतात. म्हणूनच इथे एक महत्त्वाचा आनंद दडलेला आहे. परमेश्वराचा शब्द प्रत्यक्ष कृतीमध्ये उतरविण्यासाठी माणसाने प्रयत्नशील राहिलं पाहिजे. पवित्र मरियेने आपल्या आशेत इतरांना सहभागी केले ह्या विषयावरती आपण चिंतन करत आहोत. पवित्र मरियेने कशा प्रकारे इतरांना आपल्या आशेमध्ये सहभागी करून घेतलेला आहे. आत्तापर्यंत तिने 383 वेळा दर्शन दिलेलं आहे. काही वेळेला बेंतीन दिली, कधी रोजरी दिली, कधी गुलाब फुले दिली, कधी प्रार्थना करा, पश्चाताप करा, त्याग करा असा मंत्र दिला. लूट्स म्हणा, फातिमा म्हणा, वेलंकनी वांद्रे रमेदी म्हणा, हरेगाव म्हणा, दुधनी म्हणा, मर्देस म्हणा, ह्या ठिकाणी पवित्र मरियेवरील भक्तीचा महापूर ओसंडून वाहत असतो. त्या ठिकाणी कोणती साक्ष दिली जात आहे की अजूनही पवित्र मरिया माणसाच्या आनंदामध्ये सहभागी होत आहे, माणसाला तिच्या आशेमध्ये सहभागी करून घेत आहे. आज आपण निश्चय करूया इतरांच्या जीवनामध्ये आनंदाची पेरणी करायची. एखादा गोड शब्द, चेहऱ्यावरती झळकणारा एखादा स्मित हास्य आणि मायेचा स्पर्श आजारी व्यक्तींना, वृद्धाला, कैद्यामध्ये असलेल्या, हॉस्पिटलमध्ये पहुडलेल्या लोकांना भेटी देणं, प्रार्थना करणं, दानधर्म करणं, अशा विविध प्रकारे आपण आपला आनंद इतरांबरोबर वाटून घेऊ शकतो आणि त्यांच्या जीवनामध्ये आशेची ज्योत प्रज्वलित करू शकतो. ती कृपा आपल्याला मिळावी म्हणून पवित्र मरियेच्या मध्यस्थीने प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे परमेश्वर पित्याकडे प्रार्थना करूया. तो प्रभू आपल्याला सांगत आहे की परमेश्वराचा आत्मा माझ्यावर आला आहे आणि दीनास शुभवार्ता देण्यासाठी त्याने मला अभिषेक केला आहे. आवे मरिया, आवे मरिया, आवे मरिया.